सध्या सगळीकडे एका मराठी सिनेमाची खूप चर्चा आहे आणि या सिनेमाचं नाव आहे aaichya gavat marathit bol. सिनेमाचं नाव जेवढं युनिक आहे तेवढीच गोष्टसुद्धा. सिनेमाचा ट्रेलर पाहिल्यावर हे लक्षात येतं. चित्रपटात मोठी स्टारकास्ट आहे. थ्री इडियट्स या चित्रपटातील अभिनेता ओमी वैद्य या चित्रपटात दिसून येईल. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे आवडते nilu phule यांचा जावई ओंकार थत्ते हा सुद्धा सिनेमात दिसणार आहे. तोच ओमी वैद्यला मराठी भाषा शिकवणार आहे. ओमी वैद्य हा सिनेमात असेल म्हणजे खूपच मजा येईल यात शंका नाही. पण ओंकार थत्तेमुळे सिनेमाला आणखीनच वलय प्राप्त झालंय. ओंकार थत्ते हा निळू फुले यांचा जावई आहे. निळू फुलेंची मुलगी गार्गी फुलेशी त्याचं लग्न झालंय आणि या सिनेमाच्या माध्यमातून तो प्रेक्षकांचं मन जिंकेल यात शंका नाही. निळू फुले यांना आपण सगळे ओळखतो. त्यांनी मराठी चित्रपटांच्या इतिहासात मानाचा शिरपेच रोवलाय. त्यांच्यासारखा अभिनेता पुन्हा होणे नाही. तर त्यांची मुलगी गार्गी फुले ही सुद्धा प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलंय. तुला पाहते रे, राजा राणीची ग जोडी या मालिकांमधील तिची भूमिका तर खूपच गाजली. तर मित्रांनो, तुम्हाला ओंकारला पाहायला आवडेल का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सध्या सगळीकडे एका.